गणपती बाप्पा मोरया.
हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे
माने माने.
ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे, कविं कवीनामुपमश्रवस्तमम्, ज्येष्ठराजं ब्रह्मणा।
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकीतील नवा बाजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जो आहे यांनी यावर्षी बद्रीनाथचा प्रवेशद्वार हा देखावा केलेला आहे. खरं तर या मंडळाशी आम्ही खडकीमध्ये नेहमीच येत होतो, मात्र करोना काळापासनं ज्यावेळेस आम्ही या चौकात यायचो तेव्हापासनं या गणपती बाप्पाची आणि आमची जवळीक आली अशी म्हणता येईल. कारण की करोना काळामध्ये बाहेर कोण नव्हतं, मंदिरातही कोण जास्त येत नव्हतं. त्यावेळेस आम्ही आरतीला दर चतुर्थीला आरतीला या ठिकाणी असायचो. त्यामुळे गणपती बाप्पाची आणि आमची आणि या मंडळाच्या सर्व पदाधिकारी त्यांची आमची एक वेगळी जवळीक निर्माण झाली. आणि आता दर चतुर्थीला आम्ही इथं असतो, दर पूजेला प्रत्येक वेळेस यायचा प्रयत्न करत असतो. बाप्पाचा आशीर्वाद आम्हाला आहे. बाप्पांनी आमच्यावर आतापर्यंत जी कृपा ठेवलेली आहे अशीच कृपा पुढे ठेवावी हीच गणपती बाप्पाचरणी आमची प्रार्थना.
नवसाला पाव.
नवसाला पावतो. आम्ही अनेक आमचे प्रश्न बाप्पासमोर मांडलेले आहेत, पण ते सांगण्यासारखे नाही आहेत, मार्गी लागलेत. त्यामुळे आम्ही ह्या बाप्पावर आमचा विश्वास आहे. जास्तीत जास्त वेळ आम्ही इथे येण्याचा प्रयत्न करत असतो. जय गणेश.
जय गणेश. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा मंडळ कुठले ना कुठले मंदिराची प्रकृती करतो. यंदाच्या वर्षी बद्रीनाथ मंदिर त्याचा प्रवेशद्वाराची प्रकृती केली आहे. आणि आतमध्ये आल्यावर स्टेजवर अष्टविनायक विराजमान केलेले भाव आणि नवसाला पावणारा म्हणून ही गणपतीची खासियत आहे. सर्व भक्तांना हात जोडून विनंती आहे, त्यांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेऊन आणि या गणपतीकडे नवस करून आपले नवस पूर्ण व्हावे अशी गणपती चरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा.
मोरया.